अहिल्यादेवींच्या विचारांशी सुसंगत असा सांस्कृतिक महोत्सव आयोजित करून जिल्ह्याचा सांस्कृतिक नावलौकिक अधिक उंचावण्याचा यशस्वी प्रयत्न विचार भारती आणि जनसेवा फाउंडेशनच्या माध्यमातून झाला असल्याचे गौरवोद्गार जलसंपदा तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी काढले. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीचे औचित्य साधून विचार भारती आणि जनसेवा फाउंडेशनच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या अहिल्यानगर गौरव आणि पालकमंत्री महोत्सवाचे उद्घाटन पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीत करण्यात आले. याप्रसंगी बोलताना मंत्री विखे पाटील म्हणाले की अहिल्यादेवी होळकर यांचे नाव देऊन जिल्ह्याचा गौरव झाला, मात्र अहिल्यादेवींनी मांडलेल्या विचारांचा वस्तुपाठ नव्या पिढी समोर आणायचा असेल तर त्यांच्या विचाराने आपल्याला वाटचाल करावी लागेल. अहिल्यादेवी होळकर यांचा जीवनपट भारतीय इतिहासातील एक तेजस्वी अध्याय असल्याचा उल्लेख करून मंत्री विखे पाटील म्हणाले की त्यांचे कार्य केवळ राज्यापुरते सीमित नव्हते तर संपूर्ण भारतवर्षासाठी प्रेरणादायी ठरले. धर्म, न्याय आणि सामाजिक सुधारणा आणि भारतीय संस्कृतीचे पुनरुत्थान करण्यासाठी त्यांनी दिलेले योगदान खूप महत्त्वाचे आहे. जिल्ह्याच्या सुपुत्री असल्याचा अभिमान आपल्या सर्वांना आहेच, परंतु यापेक्षाही महत्त्वाचे म्हणजे सामाजिक सुधारणातून महिलांच्या सबलीकरणाचा पाया त्यांनी अधिक मजबूत केला. हीच प्रेरणा घेऊन शहरामध्ये त्यांचे भव्य स्मारक उभारून महिलांसाठी काम सुरू करणार असल्याचे सुतोवाच पालकमंत्री विखे पाटील यांनी केले. जिल्ह्याला लाभलेला सांस्कृतिक वारसा या महोत्सवातून अधोरेखित झाला असून जिल्ह्यातील कलाकारांनी यामध्ये दिलेले योगदान खूप कौतुकास्पद असल्याचे त्यांनी सांगितले. अहिल्यादेवींच्या प्रत्येक जयंती दिनाला असा महोत्सव आयोजित करून हा जिल्हा अहिल्यादेवी होळकर यांच्या विचारांवर वाटचाल करणारा असल्याचा संदेश देण्यासाठी भविष्यात प्रयत्नशील राहण्याची ग्वाही मंत्री विखे पाटील यांनी दिली.
पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या तीनशेव्या जयंतीनिमित्तानं आज या पूर्वसंध्येला अहिल्यानगर गौरव समारंभ आणि पालकमंत्री महोत्सवाचा उद्घाटन सोहळा संपन्न होतोय. या अशा उत्तम प्रकारच्या आयोजनाबद्दल प्रथमतः मी विचार भारती आणि जनसेवा फाउंडेशनचं मी मनापासून अभिनंदन करतो. आपण नेहमी आपल्या भाषणामध्ये त्याचा उल्लेख करतो की आपलं अहिल्यानगर संतांची भूमी आहे, परंतु संतांच्या भूमीबरोबर आपल्या जिल्हा वीरांची सुद्धा भूमी आहे. वीर पुरुषांनी या कर्मभूमीमध्ये जो इतिहास नोंदला त्यांनी तो नोंदला गेलेला आहे. त्याचा उल्लेख मगाशी सेनापती बापटाच्या बुक झाला. आज ज्यांची त्रिशताब्दी आपण साजरी करतो पुण्यश्लोक अहिल्यादेवींचा या ठिकाणी उल्लेख होतो. साहित्यिक, सांस्कृतिक आणि या परंपरेला पुढे घेऊन जाणारा आपला खरं अहिल्यानगर जिल्हा आहे. आज आपण जो महोत्सव साजरा करतोय तो आपल्या जिल्ह्याच्या कन्या अहिल्यादेवी होळकरांच्या जन्मदिनाची तीनशे वर्ष पूर्ण झाली आणि म्हणून या महोत्सवाला मला वाटतं विचार भारती आणि जनसेवा फाउंडेशननी त्याला एक व्यापक स्वरूप देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि विशेष म्हणजे जिल्ह्याचं नामांतर झाल्यानंतर हा पहिलाच कार्यक्रम आहे, तर त्या माझ्या दृष्टीने त्याला विशेष महत्त्व आहे. आपण अहमदनगर शहराला अहिल्यानगर शहर म्हणून नामांक नामकरण केलंय. आपल्या जिल्ह्याचं नामकरण आता अहिल्यानगर जिल्हा म्हणून झालेलं आहे. आणि खरं म्हणजे या आपल्या जिल्ह्याच्या जनतेची मागणी ज्यांनी पूर्ण केली ते आपल्या राज्याचे कर्तबगार मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस त्यांचं सुद्धा मी मनापासून अभिनंदन करतो. खरं म्हणजे अहिल्यादेवींचं जीवनपट जर आपण पाहिला तो एक असा तेजस्वी अशा प्रकारचा अध्याय आहे. केवळ केवळ राज्यापुरतं त्यांचं कार्य सीमित नव्हतं, पण संपूर्ण देशाला प्रेर प्रेरणादायी ठरेल अशा प्रकारचं त्यांनी काम केलं आहे, ज्यामध्ये धर्म, न्याय, सामाजिक सुधारणा याचं उदाहरण म्हणजे अहिल्यादेवी होळकर आहे. या जिल्ह्याचे सुपुत्र असा अभिमान आपल्या सर्वांना आहेच, पण त्यापेक्षाही संपूर्ण देशाला एक सामाजिक सुधारणेतून स्त्री शक्तीचा एक सक्षमीकरणाचा पाया त्यांनी घातला, असं त्यांचं एक आगळं वेगळं कार्य आपल्याला पाहायला मिळतं. आज देशामध्ये कुठे गेलो आपण तर मंदिर आहे, नदीचे घाट आहेत, अनेक ठिकाणी आज आपण जलसंधारणाची चर्चा करतो अशा प्रकारचे मोठ्या प्रमाणामध्ये तळे त्यांनी उभे केले. आणि म्हणून केवळ त्या आपल्या जिल्ह्याच्या कन्या आहेत किंवा महाराष्ट्राच्या कन्या आहेत म्हणून नाही, आजही तीनशे वर्ष त्यांच्या आपण या ठिकाणी जन्मशताब्दी साजरी करतोय. आज देशभरामध्ये त्याचा गौरव होतोय. मला वाटतं मध्य प्रदेशमध्ये आदरणीय प्रधानमंत्र्यांच्या शुभ हस्ते एक मोठा कार्यक्रम आता नुकताच या ठिकाणी संपन्न होणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं की अहिल्यादेवींनी माहेश्वरला राजधानी विकसित करताना या भा-, या भूमीला भारताचे भारताच्या सांस्कृतिक राष्ट्रवादाचे एक जिवंत केंद्र त्यांनी बनवले, अशी वेगळी ओळख आपल्याला त्या निमित्तानं पाहायला मिळते. आणि म्हणून शास्त्रीय संगीत, नाट्यमूर्तिकला, स्थापत्यकला याला उत्तेजन एक समृद्ध संस्कृतीचा विकास त्यांनी केला आणि तोच आदर्श डोळ्यासमोर ठेवून मला वाटतं त्या भारतीय आणि जनसेवा फाउंडेशननी मला वाटतं त्रिशताब्दी साजरा करण्याचा निर्णय केलेला दिसतो, असं माझं मत आहे.
या सर्वांच्या प्रयत्नानं आपल्या अहिल्यानगरवासियांना या सर्व उपक्रमाला दिलेला जो प्रतिसाद आहे, कालच्या मला वाटतं शोभायात्रा निघाली, नगरकरांना पहिल्यांदा असा अनुभव आपल्याला मला वाटतं त्या ठिकाणी अनुभवायला मिळाला आणि या एकूण सांस्कृतिक महोत्सवाला मिळालेला जो प्रतिसाद आहे त्यातून मला वाटतं अहिल्यानगरकरांनी विचार भारतीची भूमिका स्वीकारलेली असं मला हरकत नाही. त्यामुळे प्रत्येक वर्षी आता मला वाटतं राजाभाऊ आता ही जबाबदारी आपली वाढलेली आहे, विचार भारतीला आणि जनसेवा फाउंडेशनला यापेक्षा उत्तम कार्यक्रम पुढच्या वर्षापासून दरवर्षी आपल्याला करावा लागणार आहे. आणि पालकमंत्री मी जोपर्यंत आहे तोपर्यंत माझा संपूर्ण पाठिंबा त्याला आहे. खरं म्हणजे नामांतराने जिल्ह्याचा गौरव झालाच, पण केवळ जिल्ह्याला नाव देऊन अहिल्यादेवी यांचे कार्य नव्या पिढीला समजणार नाही. त्यासाठी कार्यकर्तृत्वाचा वस्तुपाठ प्रत्यक्ष कृतीतून समाजासमोर आणणे मला वाटतं या महोत्सवाच्या दृष्टीने त्याला विशेष महत्व आहे. तर मागे दोन वर्षापासून आपण या जयंती दिनाच्या निमित्तानं जो कार्यक्रम सुरू केला, मला वाटतं या सांस्कृतिक कार्यक्रमाला यावर्षी तो लोकोत्सव कार्यक्रम झाला अशा प्रकारचा म्हणा हरकत नाही, कारण लोकांचा एवढा प्रतिसाद पाहिला या माऊली सभागृहामध्ये शक्यतो एवढा प्रतिसाद मिळत नाही, पण मला वाटतं विचार भारतीच्या विचाराला हा प्रतिसाद मिळाला असं मला हरकत नाही.
हं. हां, नाही, भाषण चालू.
आणि म्हणून उद्या मुख्यमंत्री महोदय चौंडीला येत आहेत, मला खरं त्यांचं दुसऱ्या कारणासाठी अभिनंदन केलं पाहिजे की साधारण सहाशे ऐंशी कोटीचं अहिल्यादेवींचं मोठं स्मारक चौंडीला उभं करण्याचा राज्य सरकारने निर्णय केलेला आहे.
अर्धा तास पा पा पालकमंत्री सर भाषण चालू आहे.
मी राज्य मंत्रिमंडळाचं सुद्धा मनापासून अभिनंदन करतो. आपल्या नगर शहरामध्ये सुद्धा स्टॅच्यू ऑफ वुमेन एम्पॉवरमेंट, महिलांचं सबलीकरण याचं एक उत्तम स्मारक, मला वाटतं शंभर फुटाचा पुतळा अहिल्यादेवीचा उभा करण्याचा आमचा मानस आहे. आणि त्यानिमित्तानं अहिल्यानगरच्या सुद्धा सांस्कृतिक विकासाला, पर्यटन विकासाला त्यामुळे चालना मिळेल अशा प्रकारची आमची धारणा आहे. हा जिल्हा आपला आदर अहिल्यादेवींच्या आदर्श विचारांवर वाटचाल करणारा जिल्हा म्हणून ओळखला जावा, म्हणून मला वाटतं या सांस्कृतिक महोत्सवाला प्रेरणारूपी पाठबळ देण्यासाठी आपल्या सगळ्या नगरकरांनी जे त्या ठिकाणी त्यांना पाठबळ दिलेलं आहे, मी आपलं सुद्धा मनापासून सर्वांचं अभिनंदन करतो, आपल्याला धन्यवाद देतो.
आणि पुन्हा एकदा विचार भारती आणि जनसेवा फाउंडेशननी आयोजित केलेल्या या अहिल्यानगर गौरव दिन अंतर्गत पालकमंत्री पालकमंत्री महोत्सव समिती या कार्यक्रमासाठी माझ्या मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो आणि ज्यांना पारितोषिक मिळालेले मिळणार आहेत त्यांचं अभिनंदन करतो. ज्यांनी ज्यांनी या कला सांस्कृतिक कामामध्ये आपलं योगदान दिलेलं आहे, याच्यानंतर एक नाटिका सादर होणार आहे मला वाटतं, ते आपले सगळे नगरचेच कलाकार आहेत, त्या सगळ्या आमच्या कलाकारांना सुद्धा मनापासून अभिनंदन करतो आणि थांबतो.
महोत्सवात झालेल्या यशस्वी स्पर्धक आणि कलाकारांचा मंत्री विखे पाटील यांच्या हस्ते स्मृतिचिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. कार्यक्रमास विचार भारतीचे राजाभाऊ मुळे, अरुण कुलकर्णी, महोत्सव समितीच्या धनश्रीताई विखे पाटील, माजी महापौर बाबासाहेब वाकळे, निखिल वारे, धनंजय जाधव, राजेंद्र पाचे यांच्यासह विचार भारतीचे तसेच महोत्सव समितीचे पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी यतीन कांबळे, अहिल्यानगर.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.